वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त देशात वर्षभर साजऱ्या होणाऱ्या स्मृतिदिनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात येणार असून स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आणि राष्ट्रीय अभिमान, एकता जागृत करणाऱ्या या कालातील गीताची दीडशेवी वर्षपूर्ती साजरी होणार आहे. या निमित्तानं स्मरण तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन होणार आहे. वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी सव्वीस नोव्हेंबरला वंदे मातरम उत्सव साजरा करणार आहे. या अंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शनं आणि देशभक्तीपर उपक्रम राबवले जाणार आहेत. पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य आणि जिल्हा पातळीवर हे कार्यक्रम देशभर राबवले जातील. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर इथे.